इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणित भाग एक मधील तिसरे प्रकरण अंकगणिती श्रेढी. यामध्ये आपल्याला सराव संच तीन पॉईंट एक पाहण्याच्या अगोदर काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील आणि त्या गोष्टी म्हणजे अंकगणिती श्रेढी किंवा क्रमिका या काही बेसिक गोष्टी आहेत. आता क्रमिका म्हणजे काय? क्रमिका म्हणजे क्रमाने लिहिली जाणाऱ्या काही संख्यांची एक मालिका. उदाहरणार्थ एक, दोन, तीन, चार, पाच ही एक मालिका आहे. त्यानंतर दोन, पाच, आठ, अकरा, चौदा ही एक मालिका आहे. त्याच्यानंतर पाच, दहा, पंधरा, वीस अशा काही संख्यांच्या मालिका असतात. आपण जर इथं पाहिलं तर एक, दोन, तीन, चार याच्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या पुढच्या संख्येत एक मिळवलेला आहे. खालच्या मालिकेत पाहिलं तर प्रत्येक पुढच्या येणाऱ्या संख्येमध्ये तीन मिळवलेला आहे. दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा. त्याच पद्धतीने खालच्या मालिकेमध्ये पाच पाच मिळवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आधीच्या संख्येत काही विशिष्ट संख्या मिळवल्यानंतर पुढची संख्या येत असेल आणि दोन संख्यांमधील फरक हा प्रत्येक वेळेस सारखा येत असेल तर अशी जी मालिका असते किंवा अशी जी क्रमिका असते तिला अंकगणिती श्रेढी म्हणतात. याच्यातला सर्वात महत्त्वाची अट अशी असते की दोन संख्यांमधील फरक हा सारखा असला पाहिजे. क्रमागत संख्यांमधील पहिल्या आणि दुसऱ्यामधील फरक, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येमधील फरक, तिसऱ्या आणि चौथ्या संख्येमधील फरक हा सारखा असावा लागतो. आता बघा, एक, चार, सात, आठ, पंधरा ही श्रेणी जर पाहिली आपण, एक आणि चार मध्ये तीनचा फरक आहे, चार आणि सात मध्ये तीनचा फरक आहे, परंतु सात आणि आठ मध्ये फक्त एकचा फरक आहे, आठ आणि पंधरा मध्ये सातचा फरक आहे. हा फरक सारखा नाही, म्हणून ही अंकगणिती श्रेढी नाही. तर अशा पद्धतीने ही जी मालिका असते हिला क्रमिका म्हणतात आणि विशिष्ट फरक जो सारखा असेल क्रमाने येणाऱ्या संख्यांमध्ये तिला अंकगणिती श्रेढी असं म्हणतात. यामध्ये आपल्याला तीन पॉईंट एक मध्ये अंकगणिती श्रेढी आहे किंवा नाही हे ठरवायचं आहे आणि त्यातल्या त्यात फरक किती आहे तो पण बघायचा आहे. यासाठी काही अक्षर आहेत.
पहिले जे पद आहे त्याच्यासाठी टी वन, दुसऱ्या पदासाठी टी टू, तिसऱ्या पदासाठी टी थ्री अशा पद्धतीने टी फोर, टी फाईव्ह असे अक्षर वापरले जातात. सर्वात पहिलं जे पद असतं कोणत्याही क्रमिकेमधलं त्याच्यासाठी ए वापरला जातो, स्मॉल ए, आणि दोन संख्यांमधील जो फरक असतो त्याच्यासाठी डी वापरला जातो. चला मग सुरुवात करूया सराव संच तीन पॉईंट एक ला. तत्पूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहूया तीन पॉईंट एक मधील पहिलं उदाहरण. मित्रांनो, पहिलं जे प्रश्न आहे पहिला, त्याच्यात विचारलंय की खालीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेढी आहेत, ज्या अंकगणिती श्रेढी असतील त्यातील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा. बघा मग हे पहिलं उदाहरण आहे. याच्यामध्ये आत्ताच आपण बघितलं की पहिले पद जे असेल त्याला आपण म्हणतो टी वन. चला मग उकल काढूया. टी वन बरोबर दोन, टी टू बरोबर चार, टी थ्री बरोबर सहा आणि टी फोर बरोबर आठ. हे लिहून घेतल्यानंतर आता आपण यांच्यामध्ये सामायिक फरक निघतो का ते पाहूया. दोन क्रमाने येणाऱ्या पदांमध्ये कितीचा फरक आहे पाहू. याच्यासाठी नंतर येणाऱ्या संख्येतून आधीची संख्या वजा करायची. जसं की चार मधून दोन वजा करायचा, सहा मधून चार वजा करायचा, आठ मधून सहा वजा करायचा. म्हणजे टी टू मधून टी वन वजा करा, टी थ्री मधून टी टू वजा करा, टी फोर मधून टी थ्री वजा करा. चला मग टी टू वजा टी वन म्हणजेच काय, टी टू किती आहे चार, वजा टी वन किती आहे दोन, चारातून दोन गेले दोन. आता T three minus T two, T three वजा टी टू, टी थ्री म्हणजे किती सहा, टी टू म्हणजे किती चार, सहा मधून चार गेले दोन. आता टी फोर वजा टी थ्री, टी फोर आहे आठ, टी थ्री आहे सहा, आठातून सहा गेले दोन. बघा प्रत्येक वेळेस वजाबाकी जी आली ती सारखी आली, दोन दोन दोन. म्हणजेच काय की यावरून आपल्याला असं दिसतंय की टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर टी फोर वजा टी थ्री, म्हणजेच सर्व वजाबाक्या या सारख्या आलेल्या आहेत. म्हणजेच काय सिद्ध झालं यावरून की ही अंकगणिती श्रेढी आहे. ही अंकगणिती श्रेढी आहे. आपल्याला पहिला प्रश्न विचारला की अंकगणिती श्रेढी कोणत्या क्रमिका आहेत आणि ज्या अंकगणिती श्रेढी असतील, आता ही आहे, असतील तर त्यातील प्रत्येकीचा आपल्याला काय काढायचा आहे? सामायिक फरक. म्हणून सामायिक फरक त्याला आपण काय म्हणतो? डी म्हणतो. डी बरोबर किती निघालेला आहे सामायिक फरक प्रत्येकाचा? दोन निघालेला आहे. अशा पद्धतीने हे होतं पहिलं उदाहरण. चला आता दुसरं उदाहरण. या ठिकाणी टी वन बरोबर दोन, टी टू बरोबर पाच छेद दोन, टी थ्री बरोबर तीन आणि टी फोर बरोबर सात छेद दोन. आता आपण करू टी दोन मधून टी वन वजा, टी दोन आहे पाच छेद दोन वजा टी वन आहे दोन. आता बघा या ठिकाणी अंशछेद आहेत, ही एक पूर्णांक संख्या आहे, याच्यातून आपल्याला वजा करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी छेदस्थानी एक ठेवून घ्यावा लागेल आणि तिरकस गुणाकार करून छेद समान करून घ्यायचा. पाचा एक पाच वजा बे दुने चार आणि खालची बे एक बे. बघा मग पाचातून चार गेले एक छेद दोन. आता टी तीन वजा टी दोन, टी तीन किती आहे तीन वजा टी दोन किती आहे पाच छेद दोन. यांची वजाबाकी करण्यासाठी या ठिकाणी छेदस्थानी एक ठेवा, तिरकस गुणाकार करून छेद सारखा करा, बे एक बे, बे त्रिक सहा, पाचा एक पाच, सहा मधून पाच गेले एक, छेदस्थानी दोन. आता टी चार वजा टी तीन, टी चार आहे सात छेद दोन वजा टी तीन आहे तीन, छेद समान केला, तिरकस गुणाकार करूया, साता एके सात वजा बेत्रिक सहा, छेदस्थानी बे एक बे, सातातून सहा गेले एक, छेदस्थानी दोन, एक छेद दोन, एक छेद दोन, एक छेद दोन. प्रत्येक वेळेस फरक हा सारखा निघालेला आहे, सामायिक निघालेला आहे, एक छेद दोन आलेला आहे, म्हणजे ही अंकगणिती श्रेढी आहे, ही अंकगणिती श्रेढी आहे. या ठिकाणी आपण ही ओळ टाकून घ्यायची आहे, टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू अशी ओळ वरती टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण लिहू सामायिक फरक ज्याला आपण म्हणतो डी, तो आहे एक छेद दोन. आता पाहू तिसरं आणि चौथं उदाहरण. मित्रांनो, तिसरं जे उदाहरण आहे याच्यात काही ऋणसंख्या आहेत. तर बघा, आपण सुरुवातीला बघितलं की काही संख्या आपण अधिक करत होतो, तर या ठिकाणी जो फरक आहे तो ऋण पण असू शकतो हे आपल्याला दिसणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय टी वन बरोबर ऋण दहा, टी टू बरोबर ऋण सहा, टी थ्री बरोबर ऋण दोन आणि टी फोर बरोबर धन दोन. आता यांची आपण वजाबाकी करूया. टी टू वजा टी वन, टी टू किती आहे? ऋण सहा वजा टी वन आहे ऋण दहा. बघा मग ऋण सहा ऋण ऋण झाले धन, जवळ दोन ऋण चिन्ह आले की बेरीज होत असते, हे लक्षात ठेवा. अधिक दहा, दहा धन आहे, मोठी संख्या आहे, दहा मधून सहा वजा झाले, बघा दहा वजा सहा किती झाले? चार. आता पुढचं उदाहरण, पुढची वजाबाकी, टी तीन वजा टी दोन, टी तीन किती आहे? टी तीन आहे ऋण दोन वजा टी दोन आहे ऋण सहा. बघा मग दोन ऋण चिन्ह इथं पण जवळ येत आहेत, वजा दोन ऋण ऋण झाला धन आणि सहा. पुन्हा मोठी संख्या सहा आहे धन, सहा मधून दोन वजा होत आहेत, सहा मधून दोन गेले चार. टी चार वजा टी तीन, टी चार आहे दोन धन वजा टी तीन आहे ऋण दोन, दोन ऋण ऋण झाले अधिक दोन अधिक दोन, दोन आणि दोन झाले चार. आपल्याला यावरून काय दिसतंय मग? यावरून आपल्याला असं दिसतंय की T two minus T one बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर टी फोर वजा टी थ्री. म्हणजेच ही सुद्धा म्हणून ही अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक बरोबर डी बरोबर आहे चार. पुढचं गणित चौथं, याच्यात आपण लिहूया टी वन बरोबर शून्य पॉईंट तीन, टी टू बरोबर शून्य पॉईंट तेहतीस आणि टी तीन बरोबर शून्य पॉईंट तीनशे तेहतीस.
आता टी दोन मधून टी वन वजा करू. टी दोन आहे शून्य पॉईंट तेहतीस वजा टी वन आहे शून्य पॉईंट तीन. बघा पॉईंटची वजाबाक्या तुम्ही उभ्या मांडणीने करून घ्या. शून्य पॉईंट तीन, पॉईंटच्या खाली पॉईंट येऊ द्यायचा आहे, लक्षात ठेवा. शून्य पॉईंट तीन म्हणजे शून्य पॉईंट तीस वजा तीनाशी तीन, तीनातून तीन गेले शून्य, पॉईंटचा पॉईंट आणि शून्यशी शून्य, हा फरक निघाला शून्य पॉईंट शून्य तीन. आता टी तीन वजा टी दोन, टी तीन आहे शून्य पॉईंट तीनशे तेहतीस वजा टी दोन आहे शून्य पॉईंट तेहतीस. चला तो ती वजाबाकी पण इथंच करू आपण. इथं खाली जागेमध्ये शून्य लिहायचा, पॉईंटच्या खाली पॉईंट. तीनाशी तीन, तीनातून तीन गेले शून्य, तीना तीन तीन गेले शून्य, पॉईंटचा पॉईंट आणि शून्यशी शून्य. उत्तर आहे शून्य पॉईंट शून्य शून्य तीन, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन. बघा मग या ठिकाणी जो सामायिक फरक निघतो आहे तो सारखा नाही हे आपल्याला यावरून दिसतंय. हं? पहिला फरक शून्य पॉईंट शून्य तीन आहे आणि दुसरा फरक शून्य पॉईंट शून्य शून्य तीन आहे. हं? म्हणजेच ही अंकगणिती श्रेढी नाही हे यावरून सिद्ध होत आहे. आता पाहूया उदाहरण पाचवं आणि सहावं. मित्रांनो पाचवं उदाहरण जे आहे त्यात आपल्याला शून्य, वजा चार, वजा आठ, वजा बारा अशा संख्या दिलेल्या आहेत क्रमिकेमध्ये. म्हणून लिहूया टी एक बरोबर शून्य, टी दोन बरोबर वजा चार, टी तीन बरोबर वजा आठ आणि टी चार बरोबर वजा बारा. आता करूया वजाबाकी. टी दोन वजा टी एक, टी दोन आहे ऋण चार वजा टी एक आहे शून्य, वजा चार वजा शून्य बरोबर वजा चार. आता टी तीन वजा टी दोन, टी तीन आहे वजा आठ वजा टी दोन आहे ऋण चार. आता बघा इथं दोन चिन्ह जवळ आले, ऋण आठ मधून ऋण ऋण झाले धन चार, दोन भिन्न चिन्ह असतील तर वजाबाकी होते आणि आठातून चाराची वजाबाकी केली तर उत्तर मिळेल आपल्याला चार आणि येणारं उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह मिळेल ऋण चार. पुढे आहे टी चार वजा टी तीन, टी चार आहे ऋण बारा वजा टी तीन आहे ऋण आठ. पुन्हा ऋण बारा ऋण ऋण झाले धन अधिक आठ, दोन भिन्न चिन्ह म्हणजे वजाबाकी, बारातून आठ गेले चार आणि मोठ्या संख्येचे चिन्ह उत्तराला ऋण चार ऋण चार ऋण चार. म्हणजेच यावरून आपल्याला असं दिसतंय की टी दोन वजा टी एक बरोबर टी तीन वजा टी दोन बरोबर टी चार वजा टी तीन. या सर्व वजाबाक्या एकसारख्या आहेत, म्हणजेच ही अंकगणिती श्रेढी आहे. सामायिक फरक स्थिर आहे. सामायिक फरक बरोबर डी बरोबर आहे ऋण चार. सहावं उदाहरण, टी वन बरोबर ऋण एक छेद पाच, टी टू बरोबर ऋण एक छेद पाच, टी थ्री बरोबर ऋण एक छेद पाच. सर्व पद हे सारखे आहेत. बघा, अंकगणिती श्रेणीमध्ये सामायिक फरक शून्य देखील असू शकतो, हे आपल्याला या उदाहरणामध्ये समजणार आहे. चला मग टी दोन मधून टी एक वजा करूया. टी दोन किती आहे? ऋण एक छेद पाच वजा टी एक आहे ऋण एक छेद पाच. बघा मग हा ऋण एक छेद पाच आपल्या जागेवर, ऋण ऋणचा झाला धन, हा एक छेद पाच, ऋण एक छेद पाच धन एक छेद पाच शून्य उत्तर. आता टी तीन वजा टी दोन इथं पण तसंच येईल, काहीच फरक नाही, सारख्या संख्या असल्यामुळे जे आपण मागे वरती बघितलं तेच या ठिकाणी उत्तर निघणार आहे, म्हणून याचं उत्तर देखील काय आहे? शून्य. बघा, सामायिक फरक या ठिकाणी देखील शून्य आहे, सारखा आहे. यावरून आपल्याला असं दिसतंय की टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू, म्हणजेच म्हणून ही अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक बरोबर डी बरोबर शून्य. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा की सामायिक फरक फक्त धनसंख्या असत नाही, तर ऋणसंख्या देखील असू शकते आणि शून्य देखील असू शकतो. तर विद्यार्थी मित्र हो, सातवं जे उदाहरण आहे ते थोडंसं वेगळं उदाहरण आहे. या ठिकाणी वर्गमुळातील संख्या आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण टी वन बरोबर तीन, टी टू बरोबर तीन वर्गमूळ तीन अधिक वर्गमुळात दोन, टी तीन बरोबर तीन अधिक दोन वर्गमुळात दोन आणि टी चार बरोबर तीन अधिक तीन वर्गमुळात दोन हे लिहून घेतलं. ही क्रमिका आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. चला मग सर्वप्रथम करूया टी दोन वजा टी एक. टी दोन आहे तीन अधिक वर्गमुळात दोन वजा टी एक आहे तीन.
आता बघा, या तीन मधून हा तीन गेला तर उरला फक्त वर्गमुळात दोन. आता टी तीन वजा टी दोन बरोबर टी तीन आहे तीन अधिक दोन वर्गमुळात दोन वजा टी दोन आहे तीन अधिक दो टी दोन आहे तीन अधिक वर्गमुळात दोन. आता हे करत असताना बघा कंस सोडून घ्या अगोदर. तीन अधिक दोन वर्गमुळात दोन वजा, कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे मधील चिन्ह बदलतील, हे अधिकचं वजा होईल आणि वर्गमुळात दोन. हा धन तीन ऋण तीन गेला, या दोन धन दोन वर्गमुळात दोन मधून एक वर्गमुळात दोन गेला, राहिला फक्त एक वर्गमुळात दोन. आता टी चार वजा टी तीन, टी चार आहे तीन अधिक तीन वर्गमुळात दोन वजा टी तीन आहे तीन अधिक दोन वर्गमुळात दोन. वरील पद्धतीप्रमाणे करू, कंस सोडवून घेऊया. तीन अधिक तीन वर्गमुळात दोन वजा तीन, कंसातला धनचा ऋण होईल दोन वर्गमुळात दोन. आता बघा, हा धन तीन ऋण तीन कॅन्सल झाला. तीन वर्गमुळात दोन वजा दोन वर्गमुळात दोन, तीन वर्गमुळात दोन मधून दोन वर्गमुळात दोन गेले, राहिला एक वर्गमुळात दोन. या ठिकाणी देखील सामायिक फरक आपल्याला सारखा दिसतोय, वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन, म्हणजे ही देखील अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक जो या ठिकाणी निघतो आहे तो डी आहे वर्गमुळात दोन. शेवटचं उदाहरण आहे एकशे सत्तावीस, एकशे बत्तीस, एकशे सदतीस अशी ही क्रमिका आहे. तर टी वनची किंमत एकशे सत्तावीस, टी टूची किंमत एकशे बत्तीस आणि टी थ्रीची किंमत एकशे सदतीस. टी दोन मधून सर्वप्रथम टी एक वजा केला तर एकशे बत्तीस वजा एकशे सत्तावीस बरोबर एकशे बत्तीस मधून एकशे सत्तावीस गेले, राहिले पाच. टी तीन वजा टी दोन बरोबर टी तीन आहे एकशे सदतीस वजा टी दोन आहे एकशे बत्तीस, दोघांची वजाबाकी आहे पाच. या ठिकाणी देखील सामायिक फरक हा स्थिर आहे, पाच आहे. म्हणून यावरून आपल्याला असं दिसतंय की टी टू वजा टी वन बरोबर टी थ्री वजा टी टू, म्हणजेच काय की ही अंकगणिती श्रेढी आहे व सामायिक फरक स्थिर आहे.
किती आहे तो? डी बरोबर पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते सराव संच तीन पॉईंट एक मधील प्रश्न पहिल्यातली आठ उदाहरणं. पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करेल की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. तुम्हाला या सराव संचामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर विचारा. पुढील जो दुसरा प्रश्न आहे त्यासाठी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.